आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या दिंड्यांना 20,000 रुपयांचं अनुदान दिलं जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. यंदाची आषाढी वारी स्वच्छ, निर्मल आणि सुरक्षित व्हावी यासाठी शासन सर्वतोपरी नियोजन करत असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पंढरपूर तीर्थक्षेत्र आषाढी एकादशी वारी पालखी सोहळा पूर्वनियोजनासाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे विशेष बैठक झाली. या बैठकीत मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. बैठकीमध्ये वारकरी प्रतिनिधींनी मागणी केल्यानुसार दौंड येथील भीमा नदीकाठी होणारा कत्तलखाना रद्द करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी बैठकीत दिले. या निर्णयाचं बैठकीतच समस्त वारकरी संप्रदायानं टाळ्यांनी आणि हरिनामाच्या गजरात स्वागत केलं. आषाढी वारीसाठी वारकऱ्यांसाठी गटविमा योजना लागू करण्याची तसंच वारकऱ्यांच्या वाहनांना गतवर्षीप्रमाणेच टोल माफी देण्यात येईल, असंही मुख्यमंत्री शिंदे यांनी जाहीर केलं. या बैठकीला आमदार समाधान आवताडे, मुख्य सचिव नितीन करीर, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर IS Chahal, गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव सुजाता सोनिक, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव मनीषा म्हैसकर, सार्वजनिक आरोग्य विभागाचे अतिरिक्त आयुक्त मिलिंद म्हैसकर, परिवहन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे, ब्रिजेश सिंग, ऊर्जा विभागाच्या प्रधान सचिव आभा शुक्ला, ग्रामविकास विभागाचे सचिव एकनाथ डवले तसंच वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ बंडातात्या कराडकर, अक्षय महाराज भोसले, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या विश्वस्त ॲडव्होकेट माधवी निगडे देसाई यांच्यासह मानाच्या 10 पालख्यांचे प्रमुख उपस्थित होते. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, विशेष पोलीस महानिरीक्षक, पुण्याचे पोलीस आयुक्त अमित कुमार, पुणे, सोलापूर आणि सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख दृकश्राव्य प्रणालीच्या माध्यमातून उपस्थित होते.